राज्य परिवहन महामंडळाची बस झाडावर आदळली, पंढरपूर येथून निघाली होती पुण्याला. प्रवाशांच्या सेवेसाठी असं ब्रीद लावणाया आणि सुखरूप प्रवास अशी शेखी मिरवणाया राज्य परिवहन महामंडळाच्या बसचा आणखी एक अपघात झाला असून हा अपघात सोलापूर पुणे महामार्गावर झालेला आहे. दौंड तालुक्यात एसटी बसला हा भीषण अपघात झाला. या अपघातात 30 प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केले असून यातील अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. पुणे सोलापूर मार्गावर यवत जवळ हा अपघात झाला. या अपघातात एसटी बसचा अक्षरशः चेंदामेंदा झाल्याचे पाहायला मिळत आहे. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत आणि बचावकार्य सुरू केले. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची एसटी बस पंढरपूरहून मुंबईकडे जाण्यासाठी निघाली होती. परंतु यवत जवळील सहजपूर गावाजवळ बस चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि बस झाडाला धडकली. हा अपघात इतका भीषण होता की आसपासच्या लोकांना धडकेचा मोठा आवाज आला. मात्र हा आवाज नेमका कशाचा होता याची पाहणी करण्यासाठी आलेल्या लोकांना एसटी बस झाडाला धडकल्याचे दिसले. अपघातानंतर स्थानिकांनी वेळ न घालवता बचाव कार्याला सुरुवात केली आणि जखमींना बसमधून सुरक्षित बाहेर काढले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी जखमींना लोणी काळभोर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातात एकूण 30 जण जखमी झाले असून त्यातील अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजत आहे. हा अपघात होताच एसटी मधील प्रवाशांची तारांबळ उडाली. घाबरलेले प्रवाशी जोरजोरात ओरडत होते, तर कुणी बसमधून बाहेर पडण्यासाठी धावपळ करीत होते. वेगातील बस एकदम वेगाने झाडावर जाऊन आदळली, त्यामुळे काही कळायच्या आत सगळे काही घडून गेले होते. वेगातील बस झाडावर आदळल्यामुळे प्रचंड मोठा आवाज झाला होता. परिसरातील लोक देखील या आवाजाने हादरले आणि आवाजाच्या दिशेने धावले. त्यानंतर हा अपघात झाला असल्याचे निदर्शनास आले. या बसमध्ये पंढरपूरहून आळंदी देहूला जाणारे काही वारकरीही होते. बसमधील सर्वच प्रवासी कमी अधिक प्रमाणात जखमी झाले आहे, पण काही प्रवाशी गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. काही प्रवाशांची परिस्थिती चिंताजनक असून अचानक चालकाचे नियंत्रण कसे सुटले याबाबत अद्याप काहीच माहिती समोर आलेली नाही. परंतु अपघात हा अत्यंत भीषण आणि भयानक होता. बसची अवस्था पाहूनच या अपघाताची भीषणता लक्षात येऊ शकते. पोलीस आणि नागरिकांनी जखमींना रुग्णालयात पाठविण्यास मदत केली. पुढील चौकशी पोलीस करीत आहे.
आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.